मोठी बातमी! सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. मंगळवेढा तालुक्यातील जंगलगी येथे सोलापूर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून बेकायदेशीर एक लाख त्रेपन्न हजार आठशे रुपये किमतीची शस्त्रे जप्त करून फाईक मुस्ताक कळंबेकर वय शेहेचाळीस, राहणार मिल्लतनगर रत्नागिरी, निगोंडा हनुमंत बिराजदार वय सदोतीस, राजकुमार हनुमंत बिराजदार दोघे राहणार जंगलगी या तिघांविरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघा आरोपींना गजाआड केले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, सोलापूरच्या स्थानिक गुन्हे शाखेला मंगळवेढ्यातील जंगलगी येथील एका पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीररित्या शस्त्रे ठेवले असल्याची गोपनीय माहिती उपविभागीय पोलीस कार्यालय मंगळवेढा यांच्याकडून मिळताच सदर पथक खात्री करण्यासाठी मंगळवेढ्यात दाखल झाले. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंगळवेढ्याचे डीवायएसपी विक्रांत गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विशाल वायकर, पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाने सदर ठिकाणी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून अठ्ठेचाळीस वाजता छापा टाकून देशी बनावटीचे एक गावठी पिस्टल, पाच जिवंत काडतुसे मिळून आली. तसेच आरोपी फाईक कळंबेकर व निगोंडा बिराजदार यांची अंगझडती घेतली असता आरोपी फाईकच्या कमरेला डाव्या बाजूस पॅन्टीमध्ये खोचलेली एक देशी बनावटीची पिस्टल मॅगझिनसह व पॅन्टच्या उजव्या खिशातून पाच जिवंत काडतुसे व मोबाईल हँडसेट मिळून आला. तदनंतर पोलिसांनी शस्त्र बाळगण्याचा परवाना आहे का असे विचारले असता परवाना नसल्याचे सांगितले. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता चार देशी बनावटीचे पिस्तूल व काडतुसांपैकी एक पिस्टल व पाच जिवंत काडतुसे कळंबा जेलमध्ये असताना ओळख झालेला मित्र फाईक यास दिले होते व त्याची राहण्याची व्यवस्था राजकुमार बिराजदार यांच्या शेतात केली असल्याचे आरोपीने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी या धाडीत जवळपास एक लाख त्रेपन्न हजार आठशे रुपये किमतीचा बेकायदा शस्त्र जप्त केली आहेत. याची फिर्याद स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार प्रकाश कारटकर यांनी दिली आहे. ही कामगिरी पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, पोलीस हवालदार विरेश कलशेट्टी, महिला पोलीस हवालदार अश्विनी गोठे, पोलीस अंमलदार अजय वाघमारे, राहुल दोरकर, हरिदास थोरात, चालक सुनील पवार आदींनी केली आहे. दरम्यान मंगळवेढा तालुक्याच्या ग्रामीण भागात अवैध शस्त्रसाठा मोठ्या प्रमाणात सापडल्यामुळे मंगळवेढा तालुका हादरून गेला आहे. मंगळवेढ्यालगत कर्नाटक सीमा असल्यामुळे बेकायदेशीर शस्त्रसाठा येत असल्याचा संशयही व्यक्त होत आहे.